बातमी हिंगोलीमधून. हिंगोलीमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. पार्टी पोहकर शिवारामध्ये वीज पडून महिलेचा मृत्यू झालाय. शेतीचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसा पाऊस पाहायला मिळतोय. अवकाळी पावसानं तडाखा दिलाय, तर वीज कोसळलेली आहे आणि शेतीचं नुकसान झाल्यानं शेतकरी मात्र हवालदिल झालेला आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय. वाऱ्यासह अवकाळी पाऊस, मान्सूनपूर्व पाऊस हिंगोलीमध्ये आहे. पार्टी पोहकर शिवारामध्ये वीज पडून एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय आणि एका ठिकाणी वीज पडून एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या विविध भागांमध्ये मान्सूनपूर्व पावसाची हजेरी पाहायला मिळते आणि अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं नुकसान केलेलं आहे, शेती पिकांचं नुकसान केलेलं आहे, तर काही ठिकाणी जनावरं देखील दगावलेली आहेत. तर हिंगोलीमध्ये वीज पडून एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला राज्यातील अनेक भागांमध्ये सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामुळे शेती फळबागांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. जे नुकसान झालेली आहे ते नुकसान भरपाई लवकर देण्याची मागणी सध्या शेतकरी सरकारकडे करू लागलेले आहेत. मान्सूनपूर्व पावसानं सध्या राज्यामध्ये धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळत आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. हिंगोली जिल्ह्यातली ही दृश्य आपण पाहतोय आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. श्रीधर वाळवंटे आपले प्रतिनिधी जोडले जोडले गेलेले आहेत. श्रीधर, अतिशय धक्कादायक बातमी समोर येते, ते म्हणजे वीज पडून एका महिलेचा मृत्यू झालेला आहे.
नक्कीच तेजस सर, काल सायंकाळपासून हिंगोली जिल्ह्याभरामध्ये अवकाळी वादळी वाऱ्यासह जोरात पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे जे आहे ते हिंगोली जिल्ह्याभरामध्ये अनेक शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर काही ठिकाणी शेळ्या देखील दगावलेल्या आहेत, बैल देखील दगावलेले आहेत, तर एका महिलेचा देखील मृत्यू झालेला आहे.
अगदी धन्यवाद श्रीधर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस सर.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.